नमस्कार, welcome to Truptis Kavita. आणि आजची माझी कविता, इथे कोणीच कोणाचं कोणाजवळ बोलू शकत नाही. इथे कोणीच कोणाचं कोणाजवळ बोलू शकत नाही, कारण कोण कुठे काय बोलेल हे आपण समजूच शकत नाही. कारण कोण कुठे काय बोलेल हे आपण समजूच शकत नाही. आपलं आपलं म्हणता म्हणता आपण सारंच बोलून जातो. आपलं आपलं म्हणता म्हणता आपण सारंच बोलून जातो, पण आपला कधी परका होतो हे सांगूच शकत नाही. पण आपला कधी परका होतो हे आपण सांगूच शकत नाही. समोर सगळेच खूप छान बोलतात, समोर सगळेच खूप छान बोलतात, पाठ फिरल्यावर मात्र लगेच नावं ठेवू लागतात. जगाची रीत झालीय ही, जगाची रीत झालीय ही एकमेकांना नाव ठेवणे. समोरच्याचं बोलणं न ऐकता त्याला शहाणपणा शिकवणे. खरंय ना? समोरच्याचं बोलणं न ऐकता त्याला फक्त शहाणपणा शिकवणे. आणि जगाची ही रीत आपण काही चुकवू शकत नाही, बरोबर? जगाची ही रीत आपण काही चुकवू शकत नाही. आपण कितीही ठरवलं चांगलं वागण्याचं तरी समोरचा ते होऊ देत नाही. आपण कितीही ठरवलं चांगलं वागायचं तरी समोरचा ते काही होऊ देत नाही. चाललंय ते असं चालू द्यायचं, चाललंय ते असं चालू द्यायचं. कोणालाही शिकवताना मात्र मन दुखणार नाही तेवढं मात्र लक्षात ठेवायचं. शेवटी आपण आपलं पाहायचं, बरोबर ना? शेवटी आपण आपलं पाहायचं, दुसऱ्याला काही शिकवण्यापेक्षा आपणच थोडं शहाणं व्हायचं. दुसऱ्याला काही शिकवण्यापेक्षा आपणच थोडं शहाणं व्हायचं. काय मग, कशी वाटली माझी आजची कविता? आणि हे असं सगळं सतत सुरू असतं ना, एकमेकांना नाव ठेवणे आणि हे प्रकार, तर त्याच टॉपिकवरती मी आजची कविता केली होती. तर ती तुम्हाला कशी वाटली प्लीज प्लीज मला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.